THE बहुजन आवाज.
हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो. आमच्या मागण्या मान्य करा.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचे राज्यभर पडसाद. सविस्तर बातमी अशी की गेल्या 5 दिवसापासून प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांचे गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन चालू आहे. परंतु त्या आंदोलनाची दखल राज्य शासनाने न घेतल्याने प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. दरम्यान आज दिनांक 12/6/2025 रोजी परभणी येथे प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केले. यात शहर प्रमुख अंकुश गिरी, उद्धव एकरूड, रामेश्वर जाधव, केशव जाधव, वैभव संगई, CR Sontakke, Vasant Shinde, Kunal Gaikwad, Milind Shinde, Datta Shinde आदी कार्यकर्ते व शेतकरी सामील झाले होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन तसेच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होण्यासाठी बच्चूभाऊ कडू हे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला मोझरी या ठिकाणी बसलेले आहेत. गेल्या 5 दिवसापासून एक आकांत भाऊच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलनातून आपल्याला सर्व महाराष्ट्राला पाहायला भेटत आहे. त्या सर्व गोष्टीसाठी राज्य सरकार त्यांची दखल घेत नाही. ह्या कारणामुळं आम्ही या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मुंडन आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे निषेध म्हणून. त्यांच्यासोबत प्रहारचे सुद्धा कार्यकर्ते शिवलिंग भाऊ बोधने परभणीचे त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या बच्चूभाऊच्या सर्व मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर यापेक्षाही तीव्र आंदोलन परभणी जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना बघण्यास भेटणार आहे. याची राज्य सरकारने दखल घ्यावी.